नमस्कार मित्रांनो, आज आपण देश कायदा आणि त्याची वैशिष्ट्य काय ते व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला, एकोणीसशे पस्तीस कायदा, संघराज्य योजना वै त्याचं वैशिष्ट्य आहे संघराज्य योजना, न्यायव्यवस्था, लोकसेवा आयोग, राज्य राज्यपालाचे पद, प्रशासकीय तपशील, आणीबाणीच्या तरतुदी या एकोणीसशे पस्तीस कायद्यामध्ये. नंतर ब्रिटिश घटना, संसदीय शासन संस्था व्यवस्था, कॅबिनेट व्यवस्था, द्वि द्विगृही संसद, first past post past system, कायदा करण्याची पद्धत, एकच नागरिकत्व, संसदीय विशेषाधिकार, मंत्रिमंडळाची सामुदायिक जबाबदारी, राष्ट्रपतीपद, प्राधिलेख हे ब्रिटिश घटना. त्यानंतर अमेरिका, मूलभूत घटक, उपराष्ट्रपतीपद हे पद, न्यायव्यवस्थेचे स्वातंत्र्य, न्यायिक पूर्वलेखन, राष्ट्रपतीवरील महाभियोगाची पद्धत, उच्च व सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याची पद्धत, संघराज्य पद्धती, प्रस्तावनेची भाषा, लिखित राज्यघटना, राष्ट्रपती सरसेनापती. त्यानंतर कॅनडा, प्रभावी केंद्र असले राज्य संघराज्य, शेषाधिकार केंद्राकडे, राज्यपाल केंद्राचा प्रतिनिधी म्हणून नेमणूक, सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार व अधिकार क्षेत्र. त्यानंतर ऑस्ट्रेलियामध्ये समवर्ती सूची, संयुक्त बैठक, व्यापार व वाणिज्याचे स्वातंत्र्य, घटक राज्याचे श्रेष्ठ मानण्याची पद्धत. त्यानंतर आयरिश, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे, राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत, राज्यसभेतील काही सदस्यांचे नामनिर्देशन. त्यानंतर फ्रान्स, गणराज्य प्रजासत्ताक, प्रास्ताविकेतील स्वातंत्र्य, समता, बंधुता आदर्श. त्यानंतर दक्षिण आफ्रिका, घटनादुरुस्तीची पद्धत, राज्यसभेच्या सदस्याची निवडणूक. त्यानंतर रशिया, मूलभूत कर्तव्य, प्रास्ताविकेतील सामाजिक, आर्थिक, राजकीय राजकीय न्यायाचा आदर्श, पंचवार्षिक योजना, उद्देश पत्रिकेतील न्यायाची उद्दिष्ट. हे आहेत देश कायदा आणि त्यांची वैशिष्ट्ये. धन्यवाद.